हिरव्या भाज्यांमध्ये आपल्याला आकर्षित करणारं कारलं चवीला जरी कडू असले तरीही त्यापासून मिळणारे फायदे नक्की गोड आहेत. कारलं चवीला कडवट असल्यामुळे अनेकांना कारलं खाण्याचा कंटाळा येतो, पण आज मी तुम्हाला अशा पद्धतीने कारलं फ्राय करून दाखवणार आहे की अजिबात कडू लागणार नाही आणि कारल्याचे फायदे ऐकले तर तुम्ही रोज कारलं खातील. कारल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, फ्लेव्होनॉइड्स आणि इतर पोषक घटक असतात. त्यामुळे तुमच्या अनेक आरोग्य समस्या सहज दूर होतात. ज्यांना फिट राहायचं आहे त्यांच्यासाठी तर कारल्याशिवाय कोणताही डाएट प्लॅन अपूर्णच ठरेल. वजन कमी करायचं असो किंवा मधुमेह नियंत्रणित ठेवायचं असो, कारलं खाणं तुमच्या नक्कीच फायद्याचं ठरू शकतं. तर त्यासाठी आज आपण बघणार आहोत की कडू Karla chi bhaji कशी बनवायची की तुम्हाला अजिबात कडू नाही लागणार. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. ते बघा, येथे मी 3 कारली घेतलेली आहेत आणि ही मीडियम साईजची आहेत. स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि अशी चिरून घेतलेली आहेत आणि त्यामधलं बी काढून टाकायचं आहे. कारली 2 ते 3 पाण्यात आपल्याला धुवून घ्यायची आहेत. हे बघा, यामध्ये ते मीठ टाकून घेते आणि सर्व मीठ आपण ह्या कारल्यांना लावून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे मीठ लावून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, जो त्याच्यामधले जे रस आहे थोडासा पाणी निघून जायचा, म्हणजे जो पाणी आहे तो आपल्या कारल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे कारलं आहे ते आपलं अजिबात कडू लागणार नाही. तर हे बघा, 15 मिनटं झालेली आहेत आणि कारल्यातलं पाणी निघायला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे बघा कसं. तर आपल्याला खूप नाही, जास्त पाणी नाही काढायचं, कारण की मग आपले त्याचे पोषक तत्व निघून जातील. तर थोडंसं असं काढून टाकायचं आहे. तेव्हा मी असे पिळून काढून देते. म्हणून फक्त आपल्याला 10 मिनटंच ठेवून द्यायची आहेत मीठ टाकून. आणि मीठ टाकून आपल्याला धुवायची पण नाही आहेत, अशीच घ्यायची आहेत न धुता. तर तुम्ही पाहू शकता बघा, मस्त अशी कारली झालेली आहेत आणि इतपत एवढंच मी पाणी काढलेलं आहे, जास्त नाही काढायचं. आणि त्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेऊया. त्यासाठी मी घरगुती मसाला टाकते आता ह्यामध्ये. तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. त्याचप्रमाणे हळद टाकून घ्यायची, मीठ चवीप्रमाणे थोडंसंच टाकायचं कारण की ऑलरेडी आपण अगोदर टाकलेलं आहे. जिरापूड हाफ टीस्पून, धनापूड हाफ टीस्पून आणि हे मी तांदळाचं पीठ टाकून देते 2 TBSP एवढं. त्यामुळे काय होते, आपलं कारलं आहे ते चवीलाही छान लागते आणि कुरकुरीतही होते. हे बघा, मस्त असं आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं सर्व व्यवस्थित असं. तर सर्व मसाले लावून झालेले आहेत. येथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेते. 1 TBSP एवढं मी जिंजर गार्लिकची पेस्ट टाकलेली आहे. हिंग टाकायचं आहे हाफ टीस्पून आणि राई टाकून देते हाफ टीस्पून आणि 2 मिनटं हे मस्त असं परतून द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे.
लसूण थोडासा शिजला का त्यानंतर जे आपण कारलं मसालून ठेवलेलं आहे ते टाकून द्यायचं आणि छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण जे लसणाचं वगैरे वाटण टाकलं त्यामध्ये बघा ह्या पद्धतीने. आणि आता आपण झाकण ठेवून 10 मिनटं मध्यम गॅसवर शिजून देऊया. ते बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि मस्त असं आपलं कारलं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आहे बघा, सुटसुटीत झालेलं आहे छानपैकी. आणि बघा लगेच शिजलेलं आहे, म्हणजे लगेच तुटलं जातं. आणि हे कारलं गरम गरम भाताबरोबर, डाळ भाताबरोबर खूप छान असं लागतंय आणि पौष्टिक असं कारलं आहे, अजिबात कडू लागत नाही. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.